आजचा दिवस खूप खास आहे, कारण आज आहे गणपती बाप्पाचा वाढदिवस. सकाळची सुरुवातच बाप्पाच्या नावाने झाली. डोळे उघडताच मनात एकच विचार, आजचा दिवस शांत, पवित्र आणि सकारात्मक जावो. सगळ्यात आधी घरातील पूजा करण्याचा विचार केला. पूजा करत असताना बाप्पाला मनापासून नमस्कार केला. म्हटलं, आजचा दिवस तुझ्या कृपेने छान जावो, असं मनातल्या मनात मागत होते. त्यानंतर बाप्पा सोबतच मी म्हटलं स्वामींना, स्वामी अशीच तुमची कृपा सदैव आमच्यासोबत असू द्या. कारण स्वामीचं मनापासून सेवा केलेली कधी वायाला जात नाही, हा माझा खरोखर अनुभव आहे. स्वामी प्रत्येकाची इच्छा पूर्ण करतात जे त्यांची मनापासून सेवा करतात. आणि खरं म्हटलं तर आज गुरुवार देखील आहे, म्हणून म्हटलं स्वामीचं आणि बाप्पाचं दर्शन घ्यायला जाऊयात. मी आणि माझी फ्रेंड आम्ही दोघी निघालो गणपतीचं आणि त्याचबरोबर स्वामीचं दर्शन घ्यायला. त्यानंतर
सर्दी झाली आहे.
आधी म्हटलं आपल्या सोसायटीमधील गणपतीचं दर्शन घेऊया, म्हणून आधी सोसायटीमधील गण गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. ती तर घंटा वाजवायचं विसरले, म्हणून ती बाहेरून परत वाजून गेली. त्यानंतर तिने गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर म्हटलं मी घेते. मग त्यानंतर मी दर्शन घ्यायला गेले. बाप्पाला म्हटलं, बप्पा सगळ्यांच्या इच्छा पूर्ण कर. आणि आमच्या इथे प्रत्येक सण साजरा केला जातो सोसायटीमधला. आणि आमचं हे छोटंसं मंदिर सोसायटीमधलं खूप सुंदर आणि खूप छान आहे, कारण इथे प्रत्येक सण सेलिब्रेट होतो आणि गणपतीची देखील आरती खूप छान प्रकारे होते.
अगं ही गाडी माझी आहे का? अरे इकडं गाडी आहे माझी.
इथे माझी गाडी आहे आणि ती दुसऱ्यांच्या गाडीवर बसून चालू करते गाडी. गाडी घेतली आणि थेट आम्ही निघालो दोघीजणी गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. श्री सिद्धिविनायक गणपती आणि बप्पा आणि त्याचबरोबर स्वामीचं. त्यामुळे आम्ही निघालो होतो श्री सिद्धिविनायक बाप्पाचं दर्शन घ्यायला. पोचलो बाहेर, छान वे बघून खूप छान वाटलं. मंदिराच्या बाहेरच पाऊल ठेवताना खूप मज्जा आली आणि कारण माहिती होतं इथनंच खूप छान वाईब्स येत होते, पॉझिटिव्ह. मंदिरात पाऊल ठेवताच मन शांत झालं.
बाप्पाचं दर्शन घेताच सर्व थकवा दूर झाला. मग पोचलो आम्ही स्वामीच्या मठामध्ये, म्हणजे स्वामीचं दर्शन घ्यायला. हे स्वामीचं तिथेच जवळपास सारसबागच्या इथे एक स्वामीचं केंद्र, स्वामी केंद्र म्हणून एक मठ आहे, तिथे आलो आणि तिथे आम्ही स्वामीचं देखील दर्शन दर्शन घेतलं. स्वामींचं दर्शन घेताना एवढं छान वाटलं मनापासून. स्वामी स्वामीच्या चरणी डोकं टेकलं आणि स्वामीचं दर्शन घेतलं. तिथे खूप छान गणपती देखील प्रस्थापित केला होता. दर्शन घेतल्यानंतर निघालो घरी. घरी जात असताना देखील मनामध्ये हाच विचार, किती छान वाटलं, किती छान होतं, मन किती.